भाजपला का निवडणूक नव म्हणजे घ्यायची नव्हती सिनेटची? कारण त्यांना असं वाटत होतं की आपली हार होणार आणि बरोबर विधानसभेच्या तोंडावर आपण एखादी महाविद्यालयातल्या पोरांची जरी निवडणूक असली, ती जरी हरलो तरी महाराष्ट्रभर ही लोक बोंबाबोंब करतील, भाजप हरली, भाजप हरली, शिंदे गट हरला, अजित पवार गट हरला किंवा फडणवीस गट हरला किंवा सत्ताधारी हरले म्हणून महाविकास आघाडीचे लोक सगळीकडे ओरडत फिरतील. आणि याचा धसका घेतला म्हणून विद्यापीठावर बर्डन आणून त्यांनी ती निवडणूक जाहीर करण्याचा, म्हणजे दहाची दहा जागा भाजपचा प्रखर निवडणुकीला विरोध होता, ते एबीव्हीपी वगैरे हे जे काही टमराळे आहेत की जे जाणीवपूर्वक प्रत्येक विद्यापीठात किंवा महाविद्यालयामध्ये स्वतःचं फार प्राबल्य आहे असं दाखवून विष कालवण्याचं काम करतात, तिथं बाळासाहेब ठाकरेच्या नातूनी, उद्धव ठाकरेंच्या मुलांनी परत एकदा मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये झलक दाखवली की आम्हीच हिरो आहोत. ठाकरे घराण्यातलं पोरग किंवा जे उमेदवार होते, जे विद्यार्थी होते, ताकदीचे विद्यार्थ्यांच्या हितासाठी लढणारी सगळी पोरं टीम होती, त्यांनी मात्र अजिबात थांबलेले नाहीत. त्यांनी दाखवून दिलं की शेर शेर ही होत आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कसे आहात? मजेत असाल ही अपेक्षा आहे, कारण आपण चर्चाच अशा विषयावर करणार आहे विद्यार्थ्यांच्या हितासाठी. माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा मुंबईच्या मुंबई विद्यापीठाच्या ज्या निवडणुकांसंदर्भात जी भूमिका घेतली ती इतकी स्वागतार्ह आहे आणि ज्याच्यामुळं शिवसेनेने अर्थात युवा सेनेने किंवा महाराष्ट्राच्या नवीन तरुण युवा नेत्याने विधानसभेच्या अगोदर ट्रायल मॅच जिंकली, मुंबई जिंकली, मुंबई विद्यापीठ जिंकलं, म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या विजयाचा पडघम खरं तर उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंच्या माध्यमातून त्या ठिकाणी वाजवलेला आहे. सिनेटच्या निवडणुकीमध्ये जे काही दहा सदस्य निवडून आणायचे होते, नऊ सदस्य बहुमताने त्या ठिकाणी निवडून आले आणि जो दहावा आहे तो सुद्धा आघाडीवर असल्यामुळं तो सुद्धा निवडून आल्यास जमा आहे. म्हणजे दहाची दहा जागा भाजपचा प्रखर निवडणुकीला विरोध होता. ते एबीव्हीपी वगैरे हे जे काही टमराळे आहेत की जे जाणीवपूर्वक प्रत्येक विद्यापीठात किंवा महाविद्यालयामध्ये स्वतःचं फार प्राबल्य आहे असं दाखवून विष कालवण्याचं काम करतात, तिथं बाळासाहेब ठाकरेच्या नातूनी, उद्धव ठाकरेंच्या मुलांनी परत एकदा मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये झलक दाखवली की आम्हीच हिरो आहोत. आता मी का बोलतोय ह्या सगळ्या विषयावर, कारण सगळी एकवटलेली होती. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, एक नंबर दोन नंबर, मग त्यांचे मुंबईतले सगळे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, आमदार, खासदार, म्हणजे सगळे कामाला लावले होते. आणि तेवढ्यांमध्ये सुद्धा सामान्य पोरांना उभा करून जो काही दणका दिलाय युवा सेनेने, ते अभिनंदनीय आहे. आणि त्याचं मोठ्या मनाने म्हणजे खरं तर प्रत्येकाने अभिनंदन करणं याच्यासाठी गरजेचं आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी काही लोक जे प्रामाणिकपणे झटतात ते खरंच प्रामाणिकपणा दाखवण्याचं काम करतात, हे फार महत्वाचं आहे. भाजपला का निवडणूक नव म्हणजे घ्यायची नव्हती सिनेटची, कारण त्यांना असं वाटत होतं की आपली हार होणार आणि बरोबर विधानसभेच्या तोंडावर आपण एखादी महाविद्यालयातल्या पोरांची जरी निवडणूक असली ती जरी हरलो तरी महाराष्ट्रभर ही लोक बोंबाबोंब करतील, भाजप हरली, भाजप हरली, शिंदे गट हरला, अजित पवार गट हरला किंवा फडणवीस गट हरला किंवा सत्ताधारी हरले म्हणून महाविकास आघाडीचे लोक सगळीकडे ओरडत फिरतील. आणि याचा धसका घेतला म्हणून विद्यापीठावर बर्डन आणून त्यांनी ती निवडणूक जाहीर करण्याचा म्हणजे प्रयत्न होऊ दिला नाही आणि ती निवडणूक कशी रद्द करता येईल यासाठी प्रयत्न केला. पण आता ते ठाकरे घराण्यातलं पोरग किंवा जे उमेदवार होते, जे विद्यार्थी होते, ताकदीचे विद्यार्थ्यांच्या हितासाठी लढणारी सगळी पोरं टीम होती, त्यांनी मात्र अजिबात थांबलेले नाहीत. त्यांनी दाखवून दिलं की शेर शेर ही होत आहे. आता ते बाकीचं तुम्ही समजून घ्या, बाकीच्यांनी त्यांच्या नादी लागायचं नाही. आणि म्हणून त्या ठाकरेंचं, त्या युवा सेनेचं, त्यांच्या त्या पदाधिकाऱ्यांचं सगळ्यात महत्त्वाचं जे उमेदवार म्हणून उभे होते आणि ज्यांनी विश्वास ठेवला आणि जे सगळे निवडून आले त्या सगळ्यांचं अभिनंदन. याच्यासाठी ह्या एबीपी वाल्यांचा म्हणजे एबीव्हीपी वाल्यांचा, हे सगळे RSS चे विद्यार्थी दशातले शूटर आहेत, ज्या पोरांना काही माहीत नसतं, विद्यार्थी संघटना म्हणून त्यांची नाव नोंदणी करून घेतात त्या सगळ्या पोरांचा मेंदू ह्या लोकांनी घाण करून टाकला. आणि प्रत्येक महाविद्यालयावर हे जे उच्छाद मानतात, खास करून विद्यापीठामध्ये, ह्यांची जी मक्तेदारी आहे ती मुंबईपासून सुरू झाली मोडीत काढायची. भविष्यात तुम्ही आम्ही, मग पुण्यातलं आपलं सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ असेल किंवा कोल्हापूरचं असेल किंवा मराठवाड्यातलं आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ असेल किंवा पलीकडं रामानंद तीर्थ विद्यापीठ असेल, सगळ्या ठिकाणी आपण सगळे एकत्र मिळून काहीतरी बांधणी करून ह्यांना सगळीकडून म्हणजे गो बॅक केल्याशिवाय किंवा एबीव्हीपी भाजप हटाव केल्याशिवाय पर्याय नाही. विद्यार्थ्यांना आपल्या महाराष्ट्राची विचारधारा अपेक्षित आहे, ना की ह्यांची प्रखर अत्यंत कडवट आणि भांडकुदळ विचारधारा आपल्याला गरजेची नाही असं मला वाटतं. म्हणून आदित्य ठाकरेचं अभिनंदन करण्यासाठी उशिरा का असेन आपण आलो आणि तुम्ही ते समजून घेतलं, महत्वाचं आहे हे. लाडकी बहीण योजनेमध्ये सगळ्या बहिणींना फॉर्म भरायला लावले. लक्षात घ्या, गांभीर्यानं घ्या मी काय सांगतोय. लाडक्या बहिणींनी दाखले गोळा केले किंवा काही जणांचे जुनेच अकाउंट त्या ठिकाणी अटॅच करण्यात आले, काही जणांचं आधार कार्ड पूर्वीच ज्या अकाउंटला त्यांनी जॉईंट केलं होतं त्या खात्यामध्ये, म्हणजे बघा कसं असतं की खातंच बंद पडलं, फॉर्म अप्रूव्ह झालेत, म्हणजे हा झाला एक पार्ट. दुसरा फॉर्म अप्रूव्ह आहे, परंतु आता तिसरा हप्ता येणार आहे महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीला, परंतु आतापर्यंत एक रुपया पण आलेला नाही. त्या संतप्त आहेत, त्या दररोज अंगणवाडी सेविकेकडे जातात किंवा अजून ठराविक अधिकाऱ्यांकडे जातात. साहेब, त्या अंगणवाडी सेविका सेवा देतात इथपर्यंत सगळं ठीक आहे, परंतु त्या सगळ्या ज्या पद्धतीनं वागतायत, कारण त्यांच्यावर लोड पण तेवढाच आलेला आहे. सरकारकडून जे काही आहे ते आमच्याच माध्यमातून आहे, अशी सिस्टीम सरकारनेच अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून केली. म्हणजे जे नारी ते शक्तिदूत ॲप होतं ते आता त्यांनी बरोबर फ्रीज करून टाकलं आणि ते फक्त अंगणवाडी सेविकेलाच ओपन होईल, बाकीच्यांनी करायचं नाही. म्हणजे माझी लाडकी बहिणी योजना जे शासनाची गव्हर्नमेंट वेबसाईट आहे त्याच्यावर सुद्धा फॉर्म भरता येत होते किंवा काही चुकलं असेल तर करेक्शन करता येत होते. आता तिथं फॉर्म तुम्ही लॉग इन करायला गेले, तिथं नंबर टाकला तर जो एस एम एस म्हणजे ओ टी पी येत असतो तो टाकल्यानंतरच लॉग इन होईल किंवा पुढे जाईल. सगळं बंद करून टाकलं.
आता त्या अंगणवाडी सेविका प्रामाणिकपणे सांगा बरं, सगळ्या लाडक्या बहिणींनी ज्यांना पैसे आले त्यांनी सुद्धा बोला, त्या बोलतात का हो नीट अंगणवाडी सेविका त्यांच्यापाशी गेल्यावर? कारण काय, त्यांनाच मुळात त्या एकतर स्मार्ट अँड्रॉइड मोबाईल, त्याच्यावरती ॲप्लिकेशन, त्याच्यावर मग ते त्यांना होणारा सगळा त्रास, शून्य प्रशिक्षण, काहीच कोणाला येत नाही. मोबाईल सगळ्यांना चालवता येतो, परंतु ते कोणी विचारलं अचानक तर ह्यांना सांगता येत नाही. इतकी तकलदू व्यवस्था का परत शिक्षण करून टाकायची? बरं, सरकारने ठरवलंय ना बहिणींना द्यायचं, बहिणीच्या लेकरांना शिक्षण मिळो की न मिळो, परंतु बहिणीला पंधराशे रुपये दिले पाहिजेत आणि खोट्या जाहिराती दाखवून भूलथापांना बळी पडलं, असा सगळा प्लॅन आहे. म्हणून मी मगाशी म्हणलं की हे शंभर टक्के शुद्ध अंत अंत करणारे किंवा शुद्ध हेतूने शंभर टक्के फसवण्याचा ह्यांचा कार्यक्रम आहे. म्हणून ह्यांच्यापासून सावध राहणं फार गरजेचं आहे. अन्यथा म्हणजे मला त्या लाडक्या बहिणींचं वाईट वाटतं. अजूनही तीस चाळीस टक्के महिलांना पंधराशे रुपयातला एक पैसा पण मिळालेला नाही. त्यांनी सगळे कागदपत्र जोडलेत. त्या बहिणींचा भाऊ कोण होणार आहे? मुख्यमंत्री भावांनी तर त्यांच्याकडून पाठच फिरवली. आदिती तटकरेने त्यांच्या बालकल्याण विभागाने त्या आपची सगळी मजा, आपची म्हणजे ॲपची सगळी मजाच काढून टाकली. आणि अंगणवाडी सेविकेकडे एका बाईनं जर सुरुवातीला डोकं खाल्लं असेल, मागच्या दहा तिच्या त्या हावभावाला आणि त्यांच्या वागण्यालाच म्हणजे अक्षरशः कंटाळून जातात. आणि सगळ्यात महत्वाचं, मुख्यमंत्री महोदय, तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणींना पैसे सरसकट सगळ्यांना मिळालेले नाहीत, पाठवलेले नाहीत. त्यांना पैसे मिळणार आहेत की नाही, का त्यांनी घरात फक्त नवऱ्याशी भांडत बसायचं आणि तुमच्या प्रत्येक येणाऱ्या वेगळ्या वेगळ्या बातम्या फक्त बघत राहायचं आणि व्ह्युअर्स वाढवायचे, हा काय प्रकार आहे? तर हा प्रकार अत्यंत दुर्दैवी आहे. आणि हा महाराष्ट्रातल्या महिलांना, म्हणजे ज्यांना पैसे नाही आले, त्यांना आशेवर ठेवले, काय तिसरी यादी जाहीर होणार आहे वगैरे वगैरे, त्या सगळ्या महिलांना अजिबात पैसे मिळालेले नाहीत. त्यांची फसवणूक होणार का, याचं उत्तर कोण देणार आहे? मी उद्या जाहीर प्रेस घेऊन किंवा जाहीर पत्रकारांसमोर येऊन याबद्दल भूमिका मांडणार आहे. कारण शुद्ध फसवणूक, ज्यांना पैसे नाही आले त्यांची झाली, ज्यांना गरज नव्हती त्यांना पैसे आलेत. आणि खरंच ज्यांना गरज आहे, ज्यांची नैतिक म्हणजे ते प्रूव्ह होऊ शकतात किंवा त्यांचा हक्क आहे त्या पैशावर, त्यांनाच मिळत नाही. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असावं?
मी म्हणतोय ते फक्त गांभीर्याने घ्या. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांची पिळवणूक होऊ नये, फसवणूक होऊ नये आणि त्यांना पैशापासून वंचित पण ठेवू नये. जर असं होत असेल तर मग या अधिकाऱ्यांचं करायचं काय? मग ते जिल्हा प्रशासन प्रशासन असो, म्हणजे कलेक्टर ऑफिस असेल किंवा महापालिका असेल किंवा जिल्हा परिषदच्या हद्दीतलं ग्रामीण असेल, याच्यात शुद्ध फसवणूक जर झाली तर यांच्यावर शासन एफ आय आर करणार का? हा सगळ्यात महत्वाचा आहे. कुणावर? जे ह्या सिस्टीमला खिळखिळ करतात ते. एवढीच माफक अपेक्षा.